आज आपण आंबा आणि रव्यापासून एक मस्त पदार्थ करणार आहोत. हा पदार्थ जरी तुम्हाला केकसारखा दिसत असला तरी हा आंबा रव्याचा केक नाही आहे. केकपेक्षाही पटकन होणारा आणि एकदम मस्त चवीचा हा पदार्थ आंब्याच्या सीझनमध्ये एकदा तरी सगळ्यांच्या घरी नक्कीच व्हायला पाहिजे. हाय, मी स्मिता, Masti ki pakshala तुम्हाला सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मस्त आंब्यांचा सीझन चालू झालेला आहे आणि आंब्यांचा सीझन म्हटला की सगळ्यांच्या घरी आंब्याचे वेगवेगळे पदार्थ बनतातच. म्हणूनच आज आपण एकदम मस्त पटकन होणारा रवा आणि आंब्यापासून मस्त पदार्थ करणार आहोत. हा पदार्थ तुम्ही नक्की करून बघा, अगदी घरातले सगळे या पदार्थावर तुटून पडतील. सोपा आहे, पटकन होणारा आहे. करायला घेऊया. तर हा पदार्थ करण्यासाठी गॅसवर मी एक कढई ठेवली आहे. कढईमध्ये एक चमचाभर तूप घालते. मेजरिंग कपनी मोजून एक कपभर यामध्ये मी रवा घालते. आपण उपम्यासाठी जो रवा घेतो तोच रवा मी इथे घेतलेला आहे. आता गॅसची फ्लेम लो ठेवून हा रवा आपल्याला फक्त दोन तीन मिनिट भाजून घ्यायचा आहे. आपण शिऱ्यासाठी खूप अगदी रंग बदलेपर्यंत भाजतो तसा भाजायचा नाही आहे. रवा भाजल्याचा थोडासा सुगंध येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. कोकणात आंब्याचं सांदण हा एक पारंपरिक पदार्थ करतात. त्यामध्ये तांदूळ धुवून वाळवून जाडसर वाटून घेतात आणि मग त्याचं हे सांदण बनवतात. पण आज आपण त्याचंच एक इन्स्टंट आणि हेल्दी व्हर्जन करणार आहोत. तांदळाच्या रव्याऐवजी आपण नेहमी घरात असणारा रवा घेतलेला आहे, त्यामुळे आंब्याच्या सीझनमध्ये कधीही इच्छा झाली की अगदी पटकन हे सांदण आपल्याला करता येतं. तर रवा मी इथे दोन तीन मिनिट भाजलेला आहे. रवा भाजल्याचा थोडा थोडा सुगंध यायला लागलेला आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. मी या सांदणचं हेल्दी व्हर्जन यासाठी म्हटलं की इथे आपण साखरेच्या ऐवजी खडीसाखर वापरणार आहोत. इथे मी पाऊण वाटी खडीसाखर घेतलेली आहे. मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत, पण त्याआधी थोडी कुटून घेते म्हणजे मिक्सर खराब होणार नाही. उन्हाळा आहे, खडीसाखर थंड असते, म्हणूनच मी इथे खडीसाखरेचा वापर करणार आहे. पण तुम्हाला खडीसाखर नसेल वापरायची तर तुम्ही नेहमीची आपली साखर वापरली तरी चालू शकतं. मिक्सरमधून मी एकदा फिरवून घेते. खडीसाखरेची पावडर मेजरिंग कपने एकदा मोजून घेते, कारण आपण खडे घेतले होते त्यामुळे साखरेचा व्यवस्थित अंदाज येत नाही. या साखरेपैकी आपल्याला फक्त पाऊण वाटी साखर वापरायची आहे. साखर जास्त असेल तर मी उरलेली साखर ठेवून देईन. तरी बरोबर एक कप साखर आहे. इथे मी एक मोठं बाऊल घेतलं आहे. बाऊलमध्ये मेजरिंग कपने मोजून एक कपभर आंब्याचा रस घेतलेला आहे. दोन मीडियम साईजच्या हापूस आंब्यांचा हा रस आहे. आता यामध्ये आपण भाजलेला रवा घालूया. रवा आणि आंब्याचा रस व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आत्ता आपण गव्हाच्या रव्यापासून सांदण करतो आहोत. याऐवजी तुम्ही इडली रवाही सांदण करण्यासाठी वापरू शकता. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते. आता इथे मी अर्धा वाटी दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं दूध घालून हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. मिश्रण अजून बरंच घट्ट आहे, त्यामुळे कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला यामध्ये आपण दूध घालतो आहोत. रवा आपल्याला आंब्याच्या रसामध्ये पंधरा वीस मिनिट भिजत ठेवायचा आहे. तर इथे पूर्ण अर्धी वाटी दूध मी यामध्ये घातलेलं आहे. आता यामध्ये पाऊण वाटी खडीसाखरेची पावडर घालते, तीही आपण यामध्ये व्यवस्थित मिसळून घेऊयात.
खडीसाखरेचंही पाणी सुटतं आणि यामुळे मिश्रण अजून थोडं पातळ होतं. सुरुवातीला हे मिश्रण असं थोडं सैलसरच ठेवायचं आहे, कारण रवा आहे पाणी शोषून घेतो आणि मिश्रण थोड्या वेळाने घट्ट होईल. आता यावर मी झाकण ठेवते आणि पंधरा ते वीस मिनिट हे आपण असंच ठेवून देऊया, म्हणजे रवा छान भिजेल. रवा भिजतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. इथे मी एक कुकरचा डबा घेतला आहे. कुकरच्या डब्यामध्ये एक चमचाभर तूप घालून कुकरच्या डब्याला व्यवस्थित ग्रीस करून घेते. तुम्ही हे सांदण कुकरच्या डब्यामध्ये करू शकता किंवा केक टीनमध्ये केलं तरीही चालू शकतं. तूप किंवा तेल लावून घ्यायचं म्हणजे सांदण अगदी पटकन सुटतं. गॅसवर मी एक कुकर ठेवला आहे. कुकरमध्ये एक रिंग ठेवते आणि यामध्ये साधारण एक ते दीड ग्लास पाणी घालून घेऊया, कारण हे सांदण आपण वाफवून घेणार आहोत. कुकरच्या ऐवजी तुम्ही दुसरं कुठलंही एखादं खोलगट भांडं घेऊ शकता. नेहमी आपण ढोकळा वाफवतो तसं हे सांदण वाफवून घ्यायचं. पाण्याला आता एक उकळी येऊ देऊया. साधारण पंधरा वीस मिनिट झालेले आहेत. रवा अगदी व्यवस्थित भिजला असेल. आधीपेक्षा हे मिश्रण थोडं घट्ट झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धी वाटी खवलेलं नारळ घालते. नारळाच्या ऐवजी तुम्ही डेसिकेटेड कोकोनटही घालू शकता. आता हे नारळही आपण यामध्ये मिसळून घेऊया. नारळामुळे याला खूप छान चव येते. नारळ यामध्ये व्यवस्थित मिसळून घेतलेला आहे. साधारण हे इतपत घट्टसर आहे, पण आपल्याला हे इतकंच घट्ट हवं आहे. आता यामध्ये मी पाव चमचा वेलची जायफळ पूड घालते. कुकरमध्ये ठेवलेल्या पाण्यालाही उकळी आलेली आहे. आता यामध्ये सगळ्यात शेवटी मी अर्धा टीस्पून बेकिंग पावडर घालून घेते. याऐवजी तुम्ही पाव चमचा खाण्याचा सोडाही घालू शकता. बेकिंग पावडर संपूर्ण मिश्रणात व्यवस्थित मिसळून घेऊयात. ग्रीस केलेल्या कुकरच्या डब्यामध्ये हे सगळं मिश्रण घालते. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, बेकिंग पावडर घालण्याआधी ज्या भांड्यामध्ये आपल्याला हे वाफवून घ्यायचं आहे मध्ये पाणी उकळायला ठेवायचं, कारण हे भांडं ठेवण्याआधी पाण्याला छान उकळी आली पाहिजे. स्पॅट्युलाने थोडंसं हे मिश्रण पसरवून वरचा भाग थोडा प्लेन करून घेते. यावरून थोडेसे बदामाचे काप घालते, म्हणजे हे सांदण दिसायलाही खूप छान दिसतं. कुकरमधील पाण्यालाही छान उकळी आलेली आहे. कुकरमध्ये हा डबा ठेवूया आणि कुकरचं झाकण लावून हे आपल्याला वीस मिनिट छान वाफवून घ्यायचं आहे. कुकरची शिट्टी काढून घ्यायची. तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि पटकन होणाऱ्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा. बरोबर वीस मिनिट झालेले आहेत. मी गॅस बंद केलेला आहे. आता कुकरचं झाकण उघडून बघूया. सांदण अगदी मस्त फुललं आहे. पर्यंत व्यवस्थित शिजलं आहे का हे चेक करायला यामध्ये एक टूथपिक घालून बघते. टूथपिक अगदी कोरडी आलेली आहे, म्हणजे सांदण आतपर्यंत व्यवस्थित शिजलं आहे. कुकरचा डबा मी बाहेर काढते आणि पंधरा वीस मिनिट हे आपण गार होऊ देऊया.
साधारण वीस एक मिनिट हे गार होऊ दिलं. आता सुरीने याच्या कडा सोडूया. आता प्लेट ठेवून आपण हे सांदण काढून घेऊया. कुकरच्या डब्याला व्यवस्थित तूप लावून आपण ग्रीस केलेलं आहे, त्यामुळे सांदण अगदी पटकन सुटतं. तर तुम्हाला मी थोडं जवळून दाखवते. सांदणाला मस्त जाळी आलेली आहे, छान हलकं सांदण होतं. एकदा उलटवून घेऊया म्हणजे याची खालची बाजू वर येईल. बघता क्षणी खायची इच्छा होते, इतकं मस्त दिसतंय. यातला एक पीस मी तुम्हाला कापून दाखवते. कापतानाच जाणवतंय हे आतून किती मस्त मऊ लुसलुशीत झालेलं आहे. रवा असल्यामुळे याला मस्त रवा टेक्स्चर येतं. आंबा नारळाची चव खूपच छान लागते. तर या आंब्याच्या सीझनमध्ये असं हे एकदम मस्त चवीचं सोपं आंब्याचं सांदण नक्की करून बघा.
तर आज आपण केलेला पदार्थ तुम्हाला कसा वाटला हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त हेल्दी रेसिपीसह. धन्यवाद.